भारताचं सुवर्ण स्वप्न फक्त एक पाऊल दूर असतानाच अत्यंत दुःखद बातमी समोर आली. कुस्तीपटू विनेश फोगाटला ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरवण्यात आलंय, ज्यामुळे भारताला आता मोठा धक्का बसलाय. केवळ तिचं वजन वाढल्यामुळे ती अपात्र ठरली आहे. मंगळवारी सेमीफायनलमध्ये विनेशनं केलेल्या शानदार कामगिरीची बरीच चर्चा झाली, तिचं कौतुक झालं आणि भारतीयांना आता आस होती ती बुधवारी होणाऱ्या फायनल मॅचची. विजयाच्या केवळ एक पाऊल दूर असतानाच सामन्यापूर्वीच तिचं आणि भारताचं स्वप्न भंग झालंय. सुवर्ण पदक तर हुकलंच, पण आता तिला रौप्य पदक सुद्धा मिळू शकत नाही अशी माहिती समोर आली. या बातमीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा ट्विट केलं आहे. पण एका रात्रीत हे सुवर्ण चित्र बदलल्यानं आता उलट सुलट चर्चा सुरू झाल्या. यात सरकारचा हात असल्याची टीका सुद्धा होऊ लागली आहे. जाणून घेऊयात नेमकं घडलंय काय. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. vinesh phogat हे नाव भारताच्या क्रीडा क्षेत्रासाठी नवीन नाहीये. आजवर विनेशनं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेत अनेक पदकं मिळवली आहेत. भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार असलेल्या खेलरत्न पुरस्कारानं सुद्धा तिचा गौरव करण्यात आलाय. कुस्तीशिवाय मागच्या काही काळात ती वादातही अडकली होती. भाजपचे नेते आणि कुस्ती महासंघाचे माजी प्रमुख brij bhushan सिंग यांच्या विरोधात कुस्तीपटूंनी केलेल्या आंदोलनात सुद्धा तिचा सहभाग होता. यावेळी झालेल्या सर्व वादानंतर सुद्धा विनेशनं आपल्या खेळावर लक्ष केंद्रित केलं आणि ऑलिम्पिकमध्ये फायनल पर्यंत मजल मारली. प्रचंड मेहनत घेऊन महिला कुस्तीच्या पन्नास किलो वजनी गटातून ती फायनलमध्ये पोहोचली होती. सेमीफायनलमध्ये क्युबाच्या खेळाडूवर मात करत पाच शून्य असा एकतर्फी विजय तिनं मिळवला आणि रौप्य पदक म्हणजेच सिल्वर मेडल निश्चित केलं होतं. मात्र फायनल मॅचच्या आधीच ती अपात्र ठरली आहे. सेमीफायनल नंतर सुद्धा ती थांबली नाही. संपूर्ण रात्र जागून वजन कमी करण्याचा तिने पूर्ण प्रयत्न केला. जॉगिंग, सायकलिंग, स्किपिंग सर्व काही केलं, पण तरीही तिचं वजन पन्नास किलोपेक्षा शंभर ग्रॅम जास्त असल्याचं समोर आलं आणि त्यामुळे तिला अपात्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. अवघं शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यानं ती अंतिम सामन्याला मुकली आहे. खरं तर प्रत्येक सामना होण्यापूर्वी खेळाडूंचं वजन केलं जातं. सेमीफायनल वेळी सुद्धा तिचं वजन करण्यात आलेलं, तेव्हा तिचं वजन पन्नास किलो होतं. पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच फायनल मॅच पूर्वी मात्र शंभर ग्रॅमनं तिचं वजन वाढलं, ज्यामुळे ती फायनल खेळू शकत नाही. यासह तिला आता रौप्य पदक सुद्धा मिळू शकत नाहीये असं सांगितलं जात आहे. ही बातमी समजताच भारतीयांच्या पदरी मोठी निराशा पडली आहे. तर राजकीय वर्तुळातून सुद्धा यावर प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा ट्विट करत विनेशला धीर देण्याचा प्रयत्न केलाय. विनेश, तू विजेती आहेस, भारताला तुझा अभिमान आहे आणि प्रत्येक भारतीयासाठी तू प्रेरणास्थान आहेस असं मोदींनी म्हटलंय. दुसरीकडे संसदेतही याचे पडसाद उमटलेत. विनेशच्या अपात्रतेवरून काँग्रेस नेत्यांनी भाजपला जोरदार टोला लगावलाय.
विनेशनं दिल्लीपासून पॅरिसपर्यंत हिंमत दाखवली असल्याचं काँग्रेसनं म्हटलं, तर तिच्या कुटुंबानं मात्र कुस्ती फेडरेशनवर गंभीर आरोप केले आहेत. फेडरेशननं कारस्थान रचल्याचं म्हणत यात सरकारचा हात असल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. इतकंच नाही तर आता सोशल मीडियावर सुद्धा कुस्ती खेळाडूंचा लैंगिक छळ केल्याचा आरोप असणारे brij bhushan सिंग यांनाही ट्रोल केलं जातंय. दरम्यान आज अपात्र ठरून विनेशचं सुवर्ण स्वप्न जरी तुटलं असलं तरी देशाचं मन मात्र तिनं नक्कीच जिंकलंय. यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.